मी काय म्हणतो, बाहेर पाऊस पडत असताना गरमागरम आणि टेस्टी बुर्जी पाव खायला सॉलिड मजा येते. तर पुण्यातील प्रसिद्ध कॅफे दुर्गा आता आपल्या रत्नागिरीत सुरू झालेलं आहे. इन टर्म्स ऑफ एरिया हे रत्नागिरीतील सर्वात मोठं एसी कॅफे आहे, जिथे तुम्हाला साऊथ इंडियन डिशेसपासून ते महाराष्ट्रीयन स्नॅक्सपर्यंत आणि पिझ्झा बर्गरपासून ते चायनीजपर्यंत भरपूर डिशेस मिळतील. सगळ्यात पहिल्यांदा मी इडली वडा टेस्ट केला. वा, एकदम टेस्टी आणि फूड क्वालिटी पण छान आहे. त्यानंतर मी ऑर्डर केला बुर्जी पाव. पुण्यात कॉलेजला असताना कॅफे दुर्गाचा बुर्जी पाव मी भरपूर खाल्लाय, त्यामुळे साहजिकच आहे, कॉलेजच्या आठवणी ताज्या झाल्या. बुर्जी पावची टेस्ट खूपच युनिक आहे आणि त्यासोबत कोल्ड कॉफी हे कॉम्बिनेशन खूप भारी लागत होतं. सोबतच तुम्ही इथे पावभाजी, डोसा, उत्तप्पा, मिसळपाव, पिझ्झा, फ्रेंच फ्राईज, तवा पुलाव, चिली पनीर, हक्का नूडल्स यांसारखे भरपूर पदार्थ ट्राय करू शकता. तर मजगाव रोडकडून आरोग्य मंदिरकडे जाणारा जो रस्ता आहे, तिथे कॅनरा बँकच्या बाजूलाच आहे कॅफे दुर्गा. कॅफेची वेळ आहे सकाळी 8:30 ते रात्री 11. एकदा नक्की व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा.